जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात शिवसेना मातोश्री आणि ठाकरे यांची काय ताकद आहे आणि भारतीय जनता पक्ष कसा घाबरलेला आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. शिवसैनिक पेटलेला आहे. इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्राची जनता ही सुज्ञ आहे. गद्दारांना या ठिकाणी कधीच थारा मिळालेला नाही आणि अशातच ज्या मराठी माणसाच्या अस्मितेचा प्रश्न होता, जो पक्ष होता तो पक्षच फोडला. ज्या भ्रष्टाचारांच्या विरोधात लढाई आहे असं दाखवलं लोकांना, त्याच पक्षाला सोबत घेतलं. सगळं काही असतानाच ठाकरेंची जागा भरून निघत नाहीत. दोन हजार एकोणीसला चौदाला ठाकरे सोबत असताना भाजपवरती ही वेळ कधीच आली नव्हती. आज भारतीय जनता पक्षाला भ्रष्टाचारी लोकांना मांडीला मांडी लावून घेऊन बसावं लागतंय. काही करा मात्र लोकसभा जिंका हेच ध्येय आहे. म्हणून आज मनसे यांना सुद्धा सोबत घेण्यासाठी हालचाली सुरू आल्या झालेल्या आहेत. छोटे छोटे पक्ष संपवणे, एक दोन जागा देणे, ज्या ठिकाणी अजित पवार आणि शिंदे गटाला जागा मिळत नाहीत त्या ठिकाणी मनसेला आता किती जागा देत आहेत यावरूनच कळतंय. सर्व पक्षीय नेते मिळून एका ठाकरेंना हरवण्यासाठी अनेक पक्षांची मदत ही भारतीय जनता पक्षाला घ्यावी लागते. हीच ठाकरेंची खरी ताकद आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र ठाकरेंच्या बाजूने असल्याचा सर्वे हा ताजाच समोर येतोय. धन्यवाद.